टोमॅटोच्या चटणीसाठी इथं तेल घेतलेलं आहे. तिथे 2 tomato घेतलेले आहेत चिरून मध्यम आकाराचे आणि 4 कांदे घेतलेले आहेत चिरून. इथे आपण तेलामध्ये जिरे, मोहरी, कांदा परतून घेणार आहोत. फोडणीसाठी जिरे मोहरी टाकून कांदा परतून घेणार आहोत. हळद, लाल तिखट, कांदा लसूण मसाला आणि धने पावडर टाकून आपण सगळं काही परतून घेणार आहोत. tomato टाकून परतून घेणार आहोत. थोडासा आपण इथं साखर न घालता 2 चमचे गूळ टाकलेले आहे, गूळ पावडर टाकली आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. जाडसर शेंगदाण्याचं कूट टाकून आपण हे व्यवस्थित परतून घेणार आहोत. खूप सुंदर अशी आपली टोमॅटोची चटणी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच करू शकता. वरून कोथिंबीर टाकून आपण सर्व करून घ्यायची. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आवडीने खातात. खूप छान अशी टेस्ट लागते. नक्की ट्राय करून पहा. ही रेसिपी थोडीशी शिजवून झाली की लगेच तयार होते आपली tomato चटणी आणि लहान मुलांना, माझ्या मुलांनाही खूप आवडती. ते टिफिनलाही आवडीने नेतात. नक्की ट्राय करा. Thank you.